हा आहे प्रयाग क्षेत्र येथे वसलेला प्राचीन, पुरातन आणि पवित्र असा अक्षयवट. असे म्हणतात की सनातन काळापासून हा येथे स्थित आहे आणि कितीही प्रलय आला तरी याला काहीही हानी पोहोचणार नाही. हा तोच वृक्ष आहे जिथे पहिले जैन तीर्थंकर ऋषभदेव यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि हा तोच वृक्ष आहे जिथे आदिशंकराचार्य आणि कुमारिल भट्ट यांच्यात शास्त्रार्थ रंगला. प्रचंड धार्मिक महत्त्व असल्यामुळे याचं दर्शन पुण्यप्रद मानलं जातं. हा अलाहाबाद किल्ल्यामध्ये स्थित आहे.